पण हे पावसाळ्यातच असेल ना का बाकी नेहमी?
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, खोपोलीचा जो गगनगिरी महाराजांच्या मठाचा केलेला होता. तर खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, तुम्ही छान पद्धतीने व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुमचे मनापासून आभार. तर आपण त्याच व्हिडिओपासून पुढं कंटिन्यू करतोय. तिथं मठामध्ये आम्ही गेलो, दर्शन वगैरे घेतलं, महाप्रसाद होता, तिथं जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर आता चाललेलो आहोत लोणावळ्याला. तर बाहेरचं वातावरण तुम्ही बघूच शकता किती प्रसन्न वाटत आहे आणि बाहेर ऊन पाऊस चालू होता. खरं तर पाऊस इथंच सुरुवात झाला. अगोदर जेव्हा आम्ही मठामध्ये गेलो होतो तिथे काय पाऊस एवढा नव्हता. आता सुरुवात पावसाने इथं पुढं आल्याच्या नंतर केलेली आहे. तर खूप प्रसन्न वाटत होतं. आयुष्यात कधीच पावसामध्ये असं एन्जॉय केलेलं नाही आहे मी, खरं सांगते. पर्सनली जर स्वतःच्याच बद्दल सांगायचं झालं तर असं कधी असं फिरणं किंवा एन्जॉय करणं असं तर कधी केलं नव्हतं. ही पहिलीच वेळ आहे. तर खूप मस्त असा माझा अनुभव आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. जसं अगोदरच्या व्हिडिओला प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद आता या व्हिडिओलासुद्धा द्या. जास्तीत जास्त व्हिडिओ बघा, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी असेच नवीन छान छान असे व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत राहीन. आपले रोज डेली व्लॉगसुद्धा असतात, रोजच्या रोज व्हिडिओ येत असतात. रोज जरी नसला तरीसुद्धा शॉर्ट्ससुद्धा असतात. तर चला आता आपण कंटिन्यू करूया हा व्हिडिओ. बाहेर बघू शकता सगळीकडे हिरवळ हिरवळ आहे. आता पाऊस म्हटल्यानंतर सगळीकडे हिरवळ असणारच. तर गेल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये खूप जास्त पाऊस झाला आणि बाकी सगळीकडेच खूप जास्त पावसाचं प्रमाण होतं. आता जरी पाऊस थांबला असला तरी गेल्या आठवड्यात खूप जास्त पाऊस होता. तर तेव्हाचाच व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ थोडासा लेट शेअर करते मी. तर इथं बाहेरचं वातावरण जसं की तुम्हाला सांगते मी, बाहेर खूप छान असं वाटत होतं. खूप मस्त असं म्हणजे छानच वाटत होतं. काय म्हणू आता, शब्द अपुरे पडतील इतकं सुंदर असं वातावरण आहे बाहेरचं. तर ऊन पाऊस ऊन पाऊस करता करता आम्ही पोचलो शेवटी लोणावळ्याला. तर चला आता पुढे जाऊन मी काय केलं ते तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये कळेलच. तर चला आता व्हिडिओ आपण पूर्ण बघू.
तर मंडळी आता आम्ही फायनली आलो आहोत इथं लोणावळ्याला. ब्रिजच्या वरती आहोत, बघू शकता कसं आहे आणि समोर दुसरा ब्रिज आहे. तर जसं आपण गेम खेळतो ना, कशा गाड्या असतात सेम तसं वाटत होतं. वरतून बघितलं तर छोट्या छोट्या गाड्या अशा दिसत होत्या. तर छान असं इथं थोडंसं एन्जॉय केलं, थोडा टाइमपास केला, गॉगल वगैरे लावलेला होता. छोटा मोठे व्हिडिओ काढले. खूप मस्त पावसात भिजलो, कारण पाऊस होता आणि छत्री आमच्याकडे एकच होती. खरं तर पावसातच भिजायला गेलो होतो, त्याच्यामुळे छत्रीचा काय प्रश्न नव्हताच, पण तरीसुद्धा असावी म्हणून सोबत घेतलेली होती. बाहेर बघू शकता हिरवगार दिसत आहे आणि असं गेममधल्या गाड्या कशा असतात छोट्या छोट्या, जो कारचा गेम येतो तर त्याच्यासारखं असं वाटत होतं. इथं थोडासा टाइमपास म्हणून व्हिडिओ केलेला आहे कारभाऱ्यांनी आणि इथं प्रांजलनी. त्याच्यानंतर इथं त्यांनी अजून एक दोन व्हिडिओ असेच बनवले. खूप भिजल्याच्या नंतर पावसामध्ये मग आम्ही पुढं मॅगी खाण्यासाठी गेलो. तर बघू शकता आता पावसात भिजल्याच्या नंतर कसं दिसत आहे बाहेरचं हे व्ह्यू. तर अशा ह्या गाड्या दिसत आहे, तर खरंच खूप मस्त असं वाटत होतं, खूप छान वाटत होतं हे असं बघून आहे ना हे दृश्य, खूप मस्त असं मन प्रसन्न वाटत होतं. तर छोटे मोठे असे छोटे छोटेच व्हिडिओ बनवले, रील्स बनवल्या. मला सारखी भीती वाटत होती फोन भिजेल याची, कारण फोन माझा माझ्याच फोनमधून हा सर्व शूट आहे. त्याच्यामुळे शेवटी इथं बघा मॅगी खायला गेलो, तर इथं बघू शकता आता त्या मावशी आहेत तिथं मॅगी बनवत आहेत. तर चला आता आपण पूर्ण बघूया पुढं.
हे बघा, इथं आलो आम्ही भुट्टा खायला. इथं भुट्टा घेतलाय. हॅलो, मागचा व्ह्यू आता तुम्हाला काही दिसणार नाही, तरी पण प्रयत्न करते एकदम. पण पकडते जरा, बघू शकता
मम्मा, मला ते वाला खायला येतंय.
इथं सगळे मॅगी खायला थांबलेले आहेत आणि खूप थंडी वाजते. आम्ही ओलं झालो. माझ्या मागच्या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे.
खूप मज्जा येते आम्हाला इथे. तुम्ही पण या.
मजा येते पण खूप थंडी पण वाजते. पण हे पावसाळ्यातच असेल ना का बाकी नेहमी?
बारा महिन्यात.
अच्छा,
उन्हाळ्यात उन्हाळ्यात गोळा लावते मी.
ओके, अच्छा अच्छा अच्छा, जसं जसं अच्छा जसं जसं क्लायमेट चेंज होतं, ओके, तसं तसं आहे.
क्लायमेट कसा चेंज होतो.
आता जर ऊन पडलं ना लगेच उद्या गोळा.
अच्छा, हे म- मक्याचे दाणे शिजवताय का? अच्छा, मॅगी ह्याच्यानंतर शिजवणार.
त्याच्यानंतरच नाही, त्याच्यावरती फक्त स्वीटकॉर्न ठेवल्यावरती पण.
अच्छा इथे ओके. हां अच्छा ओके ओके.
मॅगी तिखट नको ना?
नको नको, अशीच प्लेन जशी असते तशी. तर तुम्हाला इथं ही दोन मुलं दिसत आहेत, त्यांनी पण मॅगी खाल्ली. तर त्या मावशी त्यांना तेच म्हणतात परत या, तर ते सांगतात की नेहमी परत परत येणार पाऊस आला की. तर त्याच्यानंतर इथं बघू शकता आता इथं आम्ही मॅगी घेतलेली आहे, मकासुद्धा छानपैकी कणीस घेतलेला आहे. सर्वांनी मस्त पावसात असं एन्जॉय केलं. तर खूप मस्त असा अनुभव होता हा पावसातला, खूप छान असं वाटत होतं खरंच सांगायचं झालं तर. पण काय आहे ना, इथं जे कॉलेजची मुलं वगैरे असतात, जे येतात ते वरती चढतात कट्ट्यावरती वगैरे, तर ते खरंच जीव घेणं आहे. असे प्रकार खरंच करू नये, पण या मुलांना आता कोण सांगणार ना. हे बघू शकता इथं बघा, तरीसुद्धा मी व्हिडिओ घेतलेला आहे, गाडीमधून पण घेतला. असे बाईक रायडर वगैरे असतात, येतात पण वरती वगैरे चढतात बघा कट्ट्यावरती. थोडंसं भीतीदायक आहे, तर प्लीज असं करू नका असे प्रकार. पावसाची मजा घ्या, पण मजा घेता घेता आपल्या जीवाला काही होणार नाही याची मात्र काळजी नक्कीच घ्यावी सर्वांनी, असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न नक्कीच करेन. तर खूप असा सुंदर असा अनुभव होता, खूप छान वाटलं. तर मंडळी तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघून कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आता इथं बघू शकता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळ म्हणजे इथं दुपारचे दोन वाजलेले आहेत बरं का मंडळी. दुपारी दोन वाजताच एवढा पाऊस चालू झाला, एवढा अंधार झाला. त्याच्यानंतर आम्ही मग घरी निघ निघालो जायला, कारण खूप थंडी वाजायला लागली होती. पाऊस खूप जास्त झाला, खूप भिजलो होतो. भूक वगैरे लागली नव्हती, असं काय नव्हतं, पोट भरून खाल्लं होतं, फक्त थंडी वाजत होती. त्याच्यामुळे म्हटलं चला आता मुलांना घेऊन आपण घरी जाऊ. हे बघू शकता एवढं ओलं झालेलं आहे अंग, पूर्ण कपडे भिजलेली होती. तर अशा पद्धतीने आम्ही निघालोत घरी, कारण इथं दुपारी दोन ते अडीच वाजलेले आहेत, अडीच तीन झालेले आहेत आता या टायमाला, तर एवढा अंधार झालेला आहे. आम्ही कसं सकाळी लवकर निघालेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही इथं पोचलो. आधी मठामध्ये गेलो, त्याच्यानंतर इथं आलेलो होतो. आता इथून पुढं गाडी यू गाडीने युटर्न घेतला आणि आम्ही चाललो पुढच्या प्रवासाला, म्हणजेच आम्ही आता चाललो आमच्या घरी. तर मी हेच सांगते, बघू शकता इथं गर्दी किती आहे प्रत्येक स्टॉलवरती, प्रत्येकजण एन्जॉय करतोय. वडापाव आहेत, समोसे आहेत किंवा भजी आहे, चहा आहे, मक्याची कणसं आहेत, मॅगी आहे, असं प्रत्येकजण खात आहे, कारण प्रत्येकाला पावसामध्ये भिजल्यानंतर गरमागरम खायची इच्छा होते. पण मी जसं की मगाशी सांगितलं, कॉलेजची मुलं वगैरे आहेत तर ते असे वरती चढतात कट्ट्यावर वगैरे, तर प्लीज असं काही करू नका, आपल्या जीवाची असं खेळू नका. हे बघू शकता, हे बघा असं या पद्धतीने, तर असं काही करू नका मंडळी. तर आता याच नोटवरती मी हा व्हिडिओ इथंच एंड करते. अशा पद्धतीने आम्ही चाललो आमच्या घरी. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का अजूनही आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्त रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.